बहुजन समाज पार्टीच्या आमरण उपोषणाच्या इशाऱ्याला यश, बौद्ध समाजाच्या रस्त्याची मागणी मान्य. बहुजन समाज पार्टीच्या वतीने निमसोड तालुका कडेगाव येथील बौद्ध समाजातील लोकांना मुख्य रस्त्यापर्यंत येण्या जाण्यासाठी रस्ता सोडून नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम करावे यासाठी कडेगाव तहसीलदार अजित शेलार यांना गुरुवार दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यात आले होते. आठ दिवसात रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला नाही तर बसापाच्या वतीने गुरुवार दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी कडेगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केले जाईल असा इशारा बसापाचे सांगली जिल्हा महासचिव शिवलिंग सोनावणे यांनी दिला होता. याची गांभीर्याने दखल घेऊन अजित शेलार यांनी कडेगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रशांत राऊत यांना जागेवरती जाऊन पाहणी करून ताबडतोब प्रश्न मार्गी लावण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार प्रशांत राऊत यांनी मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी जागेवरती जाऊन पाहणी केली व ग्रामपंचायत निमसोडचे ग्रामसेवक पंकज घारगे व शुभांगी करांडे यांच्यासोबत चर्चा करून बौद्ध समाजाकडे जाण्या येण्यासाठी चारचाकी गाडी जाईल असा पुरेसा रस्ता सोडून नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम करावे अशी सूचना केली. त्यानुसार ग्रामपंचायत निमसोडचे सरपंच, उपसरपंच व सदस्य आणि ग्रामसेवक पंकज घारगे यांच्या उपस्थितीमध्ये मासिक मीटिंग घेऊन बौद्ध समाजाच्या घराकडे चारचाकी वाहन जाईल असा पुरेसा रस्ता सोडण्याचा ठराव मंजूर करून घेतला. तसेच लेखी पत्र बौद्ध समाजातील तक्रारदार आनंदा दोडके, बहुजन समाज पार्टीचे सांगली जिल्हा महासचिव शिवलिंग सोनावणे, पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष दत्तात्रय पवार यांना दिल्यामुळे बसापाचे आमरण उपोषण स्थगित करण्यात आले आहे.
मी शिवलिंग सोनवणे, बहुजन समाज पार्टी सांगली जिल्हा महासचिव, निमसोड तालुका कडेगाव जिल्हा सांगली येथील बौद्ध समाजाकडे जाण्या येण्याचा रस्ता सोडून नवीन पाण्याची टाकी ते बांधकाम करण्यात यावे यासाठी निमसोड गावचे दोडके समाजातील वामन दोडके, बबन दोडके, प्रकाश दोडके, आनंदा दोडके आणि संत दोडके यांनी ग्रामपंचायत निमसोड यांना निवेदन दिलेले होते. त्याचबरोबर माहितीसाठी प्रत पंचायत समिती कडेगाव आणि तहसील कार्यालय कडेगाव यांना सुद्धा दिलेले होते. परंतु यांच्या अर्जाची प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नव्हती. त्यामुळे बहुजन समाज पार्टी पलूस कडेगाव विधानसभेच्या वतीने बहुजन समाज पार्टीचे विधानसभा अध्यक्ष दत्तात्रय पवार, विधानसभा प्रभारी आनंदा दोडके व मी शिवलिंग सोनवणे, सांगली जिल्हा प्रभारी, सांगली जिल्हा महासचिव, आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने माननीय तहसीलदार अजित शेलार यांना तेरा सहा चोवीस रोजी निवेदन दिले व बौद्ध समाजाकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता सोडून नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम करावे अशी त्यांना विनंती केली होती. शेलार साहेब यांनी त्वरित पंचायत समितीचे गट विकास अधिकारी राऊत साहेब यांना ताबडतोब आमच्यासमोर फोनवरनं आदेश दिले व निमसोड येथील बांधकामाची जागेवर पाहणी करून लगेच त्या लोकांचा प्रश्न मार्गी लागावा, प्रश्न मार्गी लावावा अशी सूचना शेलार साहेबांनी दिली होती. तर अठरा तारखेला निमसोड येथील पाण्याच्या टाकीच्या बांधकाम व बौद्ध समाजाकडे जाणारा जो रस्ता आहे याची पाहणी गट विकास अधिकारी राऊत साहेब यांनी केली आणि ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांनी त्याच्यावर चर्चा करून बौद्ध समाजाकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता सोडण्याचं लेखी बहुजन समाज पार्टीला आश्वासन दिलं. तो रस्ता चार चाकी पुरेसा रस्ता बौद्ध समाजाकडे जाईल या पद्धतीने सोडण्याचं ग्रामपंचायतीनं कबूल केलेलं आहे आणि लेखी आश्वासन बहुजन समाज पार्टीला तसेच फिर्यादी दोडके कुटुंबियांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. हे आजचं जे पत्र आहे ते आम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्यानुसार आमचं जे गुरुवारचं आमरण उपोषणाचं जे आंदोलन होतं ते आमरण उपोषणाचं आंदोलन आज आम्ही लेखी आश्वासन देऊन या लोकांना रस्ता सोडण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यामुळं बहुजन समाज पार्टीनं आमरण उपोषणाचा जो इशारा दिलेला होता तो इशारा आम्ही मागे घेतोय आणि आंदोलन स्थगित करतोय. ठरलेल्याच्या पद्धतीनं या लोकांना चार चाकी जाईल असा पुरेसा रस्ता सोडावा अशी जी आमची मागणी होती ती त्यांनी मागणी मान्य केलेली आहे. त्या मागणीला यांनी प्रामाणिकपणे राहून या लोकांचे विश्वासाला तडा जाणार नाही एवढी काळजी घ्यावी अशी मी परत एकदा यांना विनंती करतो. आणि बहुजन समाज पार्टीनं जो आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे तो इशारा आम्ही मागे घेत आहोत आणि आंदोलन स्थगित करत आहोत. जय भीम, जय भारत.